नरखेड तालुक्यात यावर्षी अतिवृष्टीमुळे संत्रा मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांचे फार मोठे नुकसान झालेले आहे. याविषयी पंचनामे करून तातडीने मोबदला मिळावा व इतर मागण्यांसाठी तालुक्यातील शेकडो महिला व पुरुष शेतकऱ्यांनी मंगळवारी दिनांक तेवीस सप्टेंबरला तहसील कार्यालयावर मोर्चा नेला आणि तहसीलदारांचा घेराव घातला. तुम्ही पाहू शकता, तहसीलदारांच्या ऑफिसमध्ये शेकडो शेतकरी या ठिकाणी आपल्या मागण्या तहसीलदारासमोर मांडत आहे. यावेळी तब्बल सहा तास शेतकरी तहसीलदारांच्या कार्यालयात होते आणि जोपर्यंत लिखित मिळणार नाही तोपर्यंत जाणार नाही असा इशारा शेतकऱ्यांनी दिला.
मग मेल्यानंतर पाच लाख दोन लाख पैसे द्यायची म्हणा तुम्ही पहिले फाशी लागा, मग आम्ही पैसे उठायला येतो. आज पंधरा दिवस लोटले आम्ही तिथे निवेदन दिल्यानंतर आज उद्यापर्यंत एक अधिकारी येऊन बसले.
बरोबर आहे, बरोबर आहे. जिंदाबाद.
तसेच कार्यालयामध्ये महिला आंदोलकांनी तहसीलदारांच्या कक्षात भजन गात हे आंदोलन केले. मात्र रात्री उशिरा एस डी ओच्या लिखित आश्वासनानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आले. आता हे पाहण्यासारखे आहे की या शेतकऱ्याच्या मागण्या पूर्ण होण्यासाठी आणखी किती दिवस लागणार आहे. शेतकरी या सर्वांची वाट पाहत आहेत.
अर्थ चक्र सुदर्शन घेऊन हाती.
तसेच शासन व कंपन्यांकडून बोगस बियाणामुळे सोयाबीन पिकावर येलो मोझेक रोग आला, त्यामुळे सर्व सोयाबीनचे नुकसान झालेले आहे. हे आक्रमक आंदोलन पहिल्यांदाच नरखेड येथील तहसील कार्यालयावर धडकले. मात्र शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयावर घेराव करू असा इशारा उपस्थित शेतकऱ्यांनी दिला.